नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. तर चला आज एक रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा वांग घेतलेलं आहे, बघू शकता ह्या पद्धतीचं वांग आहे, मोठं एक वांग घेतलेलं आहे. आता एक मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा दोन गड्डे देशी लसूण सोलून घेतलेला आहे आणि बाडगी मिरची घेतलेल्या आहेत. ह्या प्रकारच्या मिरच्या तिखट नसतात बघा, अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या. इथं थोडीशी चीच घेतलेली आहे, धनं घेतले ते दोन चमचा आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता ह्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मिरच्या अशा मोडून टाकूया म्हणजे लगेच बारीक होतात. आता मिरच्या सगळ्या मोडून घेतल्या. आता लसूण टाकूया त्याच्यातच. चीच, तुमच्याकडे चीच नसले तर लिंबू वापरलं तरी बी चालतं या. आता हे दोन्ही बेजात मिक्स करूया, जिरं आणि धनं. आता थोडंसं पाणी वतून मिक्सरला लावून घेऊया. तर बघा बारीक करून घेतलं, थोडं थोडं पाणी वतून. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर काढून घेतलं बघा सगळं एका ह्याच्यात. आता ह्याच्यात वतायचं तेल, थोडंसं तेल वतायचं. मी मोहरीचं तेल वापरले बघा, तुम्ही जी खाताय ती वापरू शकताय तेल. आता अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करा. मीठ लावलं या, मीठ इन घातलं याच्यात हळद. खूप छान लागते असं वांग, एकदा माझ्या पद्धतीनं करा बघा, घरात सगळ्यांना आवडेल ही रेसिपी. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, ह्याला ठेवूया आपण साईडला. आता इथं घेतले बघा वांग. आता वांग्याला कापायचं कसं दाखवते तुम्हाला मी. तर ह्या पद्धतीनं बघा वांग स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीनं बघा कापून घेऊया. आता इकडे कापून घ्यायचं असं.
आता कापून घेतलं बघा, तीन भाग करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, ह्या पद्धतीनं असं कापून घ्यायचं दाखवल्या पद्धतीनं, म्हणजे आतपातून मसाला जायसारखं असं कापून घ्यायचं आहे. पहा कापून घेऊया असंच, असं कापून घ्यायचं बघा. आता ह्याला मसाला भरून घेऊया आपण. हा छान असा मसाला भरा, अजिबात कंजूशी करायची नाही भरायला. चमच्याने भरा नाही तर हाताने भरा, चालतंय. आणि तुमच्याकडे चीज नसली की नाही आता असं लिंबू पिळू शकता ह्याच्यावरने. माझ्याकडे चीज होती म्हणताना वापरले. हे पहा असं पूर्ण असं भरून घेतलंय, छान असं भरून घेतलं बघा सगळं. आता गॅसवर ठेवलेला आहे तवा, चांगला गरम झालाय. आता तेल ओतूया. आता तेल सगळीकडे असं पसरून घेऊया. तर ह्या पद्धतीने बघा, तर ह्या पद्धतीनं असं तव्यात पसरून असं का नाही. आता ह्या वांग्याला बघा वरनं मी लावून घेऊया आपण. असं चम चांगलं असं चमच्याने लावून घ्या. बघा मस्त असं पसरून घेतलेलं आहे सगळं. तर आता फिरवून घेऊया. बघा काय मस्त दिसायला लागले, बघू शकताय. सावकाश बघा पोळून घ्यायचा ना, असं सावका असं दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया. हे पहा काय मस्त दिसायला लागले बघा. आणि असा मसाला चिटकलेला असला तर असा काढून ना वर लावायचा अजून ह्याला एका उलटण्यानं लावून घेऊया सगळा. आता वर ह्याच्या ना असं कोथिंबीर टाकायचं, म्हणजे दिसायला खूप छान दिसतंय आणि खायला बी चव लागतंय. तर छान दोन्ही साईडने आणि भाजून घेऊया आपण.
बघा आणि एकदा फिरवून भाजूया आपण. गॅस कमीच करून भाजा, नाहीतर करपतंय मसाला सगळा लगेच. बघा मस्त असं दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. बघा बघा कसं मस्त भाजलेलं आहे, लगेच चाकू हिवायला आलाय बघा. छान असं आता एकदा फिरवून घेते. पहा असं सावकाश असं फिरवून घ्या, नाही हाताला पोळू बी शकतंय नवीन करताना. बघा काय भारी झालंय, कलर किती मस्त आलाय बघा. लाल मिरच्या आहेत नाही त्या. आणि थोडंसं वरनं असं कोथिंबीर टाकूया आणि खायला रेडी आहे बघा, मस्त झालेलं आहे. भाताबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, भाताबरोबर एवढं मस्त लागते ना तोंडी लावायला, खूप छान लागते. तर एकदा नक्की रेसिपी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.